गेले काही दिवस तुरळक पडणाऱ्या पावसानं मालवणात जोर धरलाय. सकाळपासून जोरदार वाऱ्यासह पावसाच्या दमदार सरी कोसळतायत. समुद्रही खवळला असून लाटा किनाऱ्यावर धडकताय. मालवणात सकाळपासून पावसाच्या दमदार सरी कोसळतायत. जोरदार वाऱ्यासह पावसानं मालवणला झोडपून काढलंय. अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. विजेचा लपंडावही सुरू झालाय. गेले अनेक दिवस पावसानं काहीशी विश्रांती घेतल्यानं वीज पुरवठा सुरळीत होता. मात्र पुन्हा पावसानं जोर धरल्यानं विजेचा लपंडाव सुरू झालाय. अनेक वेळा वीज पुरवठा खंडित होत होता. या पावसामुळे नदी नाल्यांच्या पाण्याच्या पातळीतही वाढ झाली आहे. समुद्रही खवळला असून अजस्र लाटा किनाऱ्यावर धडकतायत. तर या पावसामुळे शेतीच्या कामांना वेग आलाय. नांगरणी पेरणीची कामंही सुरू झाली आहेत. तर आंबा बागायतदारही सुखावले असून कलमांना खते घालण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. एकूणच सध्या पडत असलेला पाऊस शेतीसाठी समाधानकारक आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.